अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्रावणातला उद्या शेवटचा सोमवार आहे आणि अशी मान्यता आहे की जो कोणी श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी हे उपाय करतो त्याला सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होतं. श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी स्नान आणि ध्यान केल्यानंतर भगवान शिवाला गंगाजलामध्ये सुगंधित द्रव्य मिसळून अभिषेक करावा. जलाभिषेकाने महादेव पटकन प्रसन्न होतात. त्यांच्या कृपेने साधकाला अपेक्षित ते फळ प्राप्त होतं. भगवान भोलेनाथ अत्यंत दयाळू आहेत. फक्त फळं, फुलं आणि पाण्याने आनंदित होतात. तुम्हालाही महादेवाचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर पूजेच्या वेळी त्यांना भांग, धतुरा, मदारची फुले आणि अखंड तांदूळ अर्पण करा. तसेच गव्हाचे पीठ, साखर आणि तूप यापासून बनलेली कोणतीही मिठाई भगवान शिवांना अर्पण करा. एखाद्या विशेष कामात महादेवांची कृपा मिळवायची असेल तर श्रावणातल्या सोमवारी भगवान शंकराला कच्च्या दुधाचा अभिषेक करा. हा उपाय केल्याने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसंच भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. श्रावणातल्या सोमवारी दान करण्याची परंपरा आहे. श्रावण सोमवारी दान केल्याने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. यासाठी श्रावणी सोमवारी विधीनुसार भगवान शंकराची पूजा केल्यानंतर पांढऱ्या वस्तू दान करा. तुम्ही दूध, दही, तांदूळ आणि साखर दान करू शकता. हा उपाय केल्याने भगवान शिव तुमच्यावर लवकर प्रसन्न होतील. देवाधिदेव महादेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रावण सोमवारी ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करा. जर तुम्हाला दुःख, शोक आणि रागापासून मुक्ती मिळवायची असेल तर स्नान करा. ध्यान करून महामृत्युंजय मंत्राचा एक एक माळ जप करा. हा उपाय केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात. उपाय छोटेसेच आहेत पण प्रभाव खूप मोठा आहे. एकदा करून बघा आणि अनुभव आल्यानंतर नक्की परत येऊन सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.